एपीएमसी पुनर्विकासासंदर्भात आमदार मंदा म्हात्रे यांनी घेतली मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शिष्टमंडळाची भेट. अनेक वर्षापासून मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचा पुनर्विकास रखडला आहे. एपीएमसी मधील इमारती जीर्ण झाल्या असून मोडकळीस आल्या आहेत. त्यामुळे एपीएमसीचा पुनर्विकासाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभू पाटील यांच्या दालनात आमदार मंदा म्हात्रे यांची बैठक आयोजित करण्यात आली होती.
विषय असा आहे की या बाजार समितीमध्ये गेली 10 वर्ष मी येत असते. रिडेव्हलपमेंट हा विषय चालूच असतो, FSAचा विषय चालू असतो आणि आताच नवीन अध्यक्ष आलेले पाटील साहेब यांची भेट घ्यायची होती. सर्व डायरेक्टरांशी चर्चा करून पुढची 4 महिनेच आहे ते पाटील साहेबांकडे. तर हे जे रिडेव्हलपमेंट कांदा बटाटा मार्केट गेले 20 वर्ष प्रलंबित आहे, तो काम तर आता व्हायला आलेलं आहे, पण त्याच्या अगोदरच मजल मारली ती मसाला मार्केटने. मसाला मार्केटमध्ये PMC कोणाची नेमले, काय नेमले, विकासक बरोबर आहे की नाही, ते सगळं विचारण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी मी आली होती आणि अध्यक्षांनी सगळ्यांना सांगितलं हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे.
या बैठकीत एपीएमसी मधील रस्त्यांची समस्या, अनधिकृत फेरीवाले अशा विविध प्रश्नांबाबत सविस्तर आणि सकारात्मक चर्चा झाली असल्याचे आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितले. अमोल कांबळे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.